सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी संपूर्ण भारतातून पर्यटक लोणावळ्याला येतात आणि लोणावळा हे आता सध्या लोकांच्या पहिल्या पसंतीचं ठिकाण बनलेलं आहे. लोणावळा असेल किंवा लोणावळ्याचा परिसर असेल, हा अतिशय सुंदर आहे आणि लोणावळ्याचा जो परिसर आहे तो निसर्गाने असं भरभरून आनंद दिलेला असा हा परिसर आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी लोक ह्या ठिकाणाला पस-, पहिली पसंती देतात आणि ह्या ठिकाणी आपलं नवीन वर्षाची सुरुवात ह्या ठिकाणाहून करण्याची त्यांची, अ, इच्छा असते बऱ्याच लोकांची. अ, तर ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर काही लोकांशी आपण बोलणार आहोत की नक्की त्यांनी लोणावळ्याला का पसंती दिली. दादा, अ, काय सांगाल तुम्ही, आज लोणावळ्यामध्ये तुम्ही आलेला आहात आणि काय वाटतं?
अ, खूप सुंदर असं पर्यटन स्थळ आहे लायन्स पॉईंट. अ, मध्यंतरी वा- वाचलं होतं की लायन्स पॉईंट खूप पर्यटकांना पाहण्यासाठी आहे, मुलांना नाताळाची सुट्टी आहे आणि सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आम्ही लोणावळ्याला पसंती दिली सर. खूप मस्त पॉईंट आहे सर.
अच्छा, अ, या ठिकाणी आपण यांनाही भेटणार आहोत. या ठिकाणी अ, असे पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. अ, दादा, आपण, आपण कुठून आलात आपण?
हम हिंदी बोलता है भाई.
हाँ, कहाँ से आए हो आप?
हम कोटा राजस्थान से आए हैं भाई.
अच्छा, लोनावला आए हो घूमने?
हाँ, घूमने आए हैं.
अभी तो न्यू ईयर आने वाला है, क्या लोनावले को क्यों आप आए?
हाँ, लोनावाला घूमने के लिए आए हैं, हम नया साल मनाने के लिए आए हैं. बहुत अच्छा लगा यहाँ पे आके. यहाँ के सब लोग बाग अच्छे हैं और अच्छा लग रहा है, बहुत बढ़िया लग रहा है.
अच्छा. और अच्छा अच्छा लग रहा है आपको? हाँ, हाँ,
हम पूरे परिवार सहित आए हुए हैं.
ओके.
हाँ जी.
अ, अ, आपल्यासोबत अ, या त्या ताई पण आहेत या ठिकाणी, आपण त्यांनाही विचारूयात. अ, क्या लगता है आपको, आपको मतलब कैसा लग रहा है इधर?
अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है. पहाड़ बहुत सुंदर सुंदर लग रहा है.
अच्छा. एटमॉस्फेयर इधर का कैसा लग रहा है?
हाँ?
एटमॉस्फेयर इधर वातावरण कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है, खुला खुला.
अच्छा लग रहा है. अ, ताई, आपको क्या लग रहा है?
अच्छा लग रहा है, अच्छा लग रहा है. अच्छी जगह, अच्छी जगह.
आप कहाँ से हो?
हम लोग भोपाल से.
भोपाल से. दादा, आपको कैसे लग रहा है इधर?
बढ़िया है, अच्छा नज़ारे हैं.
आप भोपाल से ही हो.
मैं भोपाल से. हाँ.
तर या ठिकाणी पाहिलं तर संपूर्ण भारतातून लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि हे ठिकाणी नवीन वर्षाला, अ, ते निरोप देण्यासाठी, अ, सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी, नवीन वर्षाच्या स्वागतासाठी या ठिकाणी लोक या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. टॉप न्यूजसाठी मी Praful, Lonavala.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.